तर आज आपण उकडलेल्या राजम्यापासून मस्त असे टेस्टी VeggieBites बनवणार आहोत, जे बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम मऊ, खूप टेस्टी लागतात. भरपूर भाज्यांचा वापर आपण इथे केला आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण राजम्यापासून एक अत्यंत हेल्दी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे राजम्याचे प्रोटीन Bites. खूप हेल्दी आहे. यामध्ये आपण बऱ्याच प्रकारच्या भाज्या घातलेल्या आहेत. ज्या मुलं भाज्या खात नाहीत त्या आपण इथे घातलेल्या आहेत. हे Bites तुम्ही नक्की तयार करून बघा, खूप टेस्टी लागतात आणि खरंच हे खूप हेल्दी आहेत. जे वेट लॉस करतात त्यांच्यासाठी सुद्धा ही एक उत्तम रेसिपी आहे. हे Bites तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा बर्थडे पार्टीसाठी सुद्धा ॲज अ स्टार्टर म्हणून यूज करू शकता. तर हीच रेसिपी पाहण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया.
थंबनेलवरून समजलंच आहे आपण काय बनवतोय. तर आज आपण बनवतोय मस्त एकदम हेल्दी वेट लॉस रेसिपी. एकदम हेल्दी रेसिपी आहे, मुलांसाठी तर एकदम बेस्ट आहे. मुलं भाज्या अजिबात खात नाहीत, तर मुलांना तुम्ही हे नक्की करून द्या टिफिनमध्ये, मुलं नक्की आवडीने खातील. आज आपण बनवतोय एकदम हाय प्रोटीन असलेले राजमा VeggieBites. तुम्ही याला Bites म्हणा, nuggets म्हणा, काही म्हणा, पण जे काही आहे ते एकदम हेल्दी आहे, भरपूर भाज्यांनी भरलेलं आहे. बघताय तुम्ही डिशमध्ये केवढं कलरफुल दिसतंय आणि जे मुलं भाज्या खात नाहीत त्या मी इथे मुद्दामून घेतलेल्या आहेत. ही एक उत्तम अशी वेट लॉस रेसिपी सुद्धा आहे. खरंच ही तुम्ही नक्की ट्राय करून बघा, एकदम हेल्दी रेसिपी आहे. मुलांना तुम्ही खरंच नक्की करून द्या, मुलं नक्की आवडीने खातील. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आपण इथे घेतलेले आहे 1 कप उकडलेले राजमा, 1 कप उकडलेले काळे चणे. यानंतर आता आपण इथे सर्व प्रकारच्या भाज्या घेतल्यात. इथे मी सगळ्या भाज्या ह्या 1-1 टेबलस्पून साधारणतः घेतल्यात. म्हणजे आपण जनरली भाज्या अंदाजाने घेत असतो, पण तर तुमच्या हिशोबाने तुम्हाला जी कुठली भाजी जास्त कमी करायची असेल ती तुम्ही करू शकता, आपल्या आवडीवर आहे. मुलं जी भाजी जास्त खात नाहीत ती भाजी तुम्ही जास्त यामध्ये घातलीत तरी चालतं. एक जस्ट दाखवण्यासाठी म्हणून मी इथे एक मेजर दिलेला आहे. तर साधारणतः मी या सगळ्या इथे 1-1 टेबलस्पून या भाज्या घेतल्यात. आता आपण कुठल्या भाज्या घेतल्या त्या बघूया. 1 टेबलस्पून मी इथे मका घेतलाय, 1 टेबलस्पून इथे मी मटार घेतलाय, 1 टेबलस्पून कोबी घेतले, 1 टेबलस्पून फरसबी, 1 टेबलस्पून गाजर, 1 टेबलस्पून फ्लावर, 1 टेबलस्पून बारीक चिरलेला पालक, 1 टेबलस्पून लाल सिमला मिरची, 1 टेबलस्पून पिवळी सिमला मिरची आणि अर्धा कप पनीर. इथे मी पनीर हे क्रश करून घेतलंय आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. या सर्व ज्या भाज्या आहेत ह्या मी कटरवरती क्रश करून घेतल्यात. आपलं जे चॉपर असतं ज्याच्यावरती आपण बारीक करतो भाज्या त्याच्यावरती करून घेतल्यात. तुम्ही काही भाज्या किसून घेतल्यात तरीही चालेल किंवा मिक्सरवरती सुद्धा क्रश करून घेतल्यात तरीही चालेल. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक बोल घेतलाय. या बोलमध्ये आता आपल्याला हा जो 1 कप राजमा आहे तो घ्यायचा आहे. काळे चणे घेतलेत,
हे सर्व आपण उकडून घेतलेलं आहे. आता आपण हे मॅशरच्या मदतीने मॅश करायचंय. जर तुमचं मॅशरने होत नसेल तर तुम्ही मिक्सरवरती सुद्धा ह्याची एकदम पेस्ट केली तरी चालेल किंवा असं क्रश करून घेतलं तरी चालेल. तर मी ते मॅशरने मॅश करून घेते. हे बघा, आपलं इथे व्यवस्थित असं मॅश करून झालेलं आहे. यामध्ये आता आपण सर्व भाज्या घालायला घेऊया. सर्वप्रथम यामध्ये आपण घालणार आहोत पनीर. इथे पनीर हे मी क्रश करून घेतलंय, तुम्ही किसून पण घेऊ शकता. मका, कच्चाच मका घेतलेला, मटार, कोबी, फरसबी, गाजर, फ्लावर, पालक. पालक मुद्दामून घेतलाय कारण मुलं पालक अजिबात खात नाहीत. पिवळी सिमला मिरची, लाल सिमला मिरची. तुम्ही ते हिरवी सुद्धा सिमला मिरची वापरू शकता, पण माझ्याकडे आता नव्हती, ज्या होत्या त्या मी इथे घातल्यात. अजून सुद्धा तुम्हाला यामध्ये कुठल्या जर भाज्या ऍड करायच्या असतील तर तुम्ही त्या नक्कीच करू शकता. आता आपण सर्व मसाले घालूया. 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट. यामध्ये आता आपण मसाले घेतले. 1 टेबलस्पून गरम मसाला, 1 टेबलस्पून धने जिरे पावडर, 1 टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर, जी तिखटाला कमी असते आणि रंग छान येतो, 1 टीस्पून हळद आणि चवीनुसार मीठ. आपण हे सर्व यामध्ये घालूया. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. बॅकग्राऊंडला थोडासा आवाज येतोय, इथे कामं चालू आहेत त्यामुळे थोडासा आवाज येतोय, डिस्टर्बन्स येईल तुम्हाला, पण प्लीज समजून घ्या. तर यामध्ये आता आपण बाइंडिंगसाठी घालणार आहोत 2 टेबलस्पून डाळीचं पीठ. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करायचंय. खरंच हे तुम्ही करून बघा, नक्की मुलं खातील आवडीने, एकदम टेस्टी लागतात आणि मुलांच्या पोटात पण भाज्या जातात. आपण यामध्ये पनीर पण घातलंय, मुलांना पनीर खूप आवडतं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते चीज पण घालू शकता, फक्त जे वेट लॉस करणारे आहेत त्यांनी चीज नका घालू, पण मुलांना द्यायचं असेल किंवा असंच आवड म्हणून खायचं असेल तर तुम्ही ते चीज घालू शकता. काय होतं, मुलं चणे राजमा बरीचशी मुलं खात नाहीत, तर हे अशा प्रकारे जर करून दिलं ना मुलांना, तेच तेच मुलांना उसळी खाऊन काय होतं, कंटाळा आलेला असतो. तर थोडासा वेगळा प्रकार पण होतो, मुलांच्या पोटात भाज्या पण जातात. आपल्या आयांना एक सवय असते मुलांना काहीतरी टिफिनमध्ये वेगळं वेगळं द्यायचं, तर तो हेतू आपला साध्य होतो. जी मुलं भाज्या खात नाहीत त्यांच्यासाठी तर बेस्ट आहे, सगळीच मुलं खात नाहीत अजिबात. तर आपल्या इथे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. काय असतं, आपल्या आयांना एक वेगळे वेगळे पदार्थ करून मुलांना द्यायची सवय असते, त्यामुळे एक व्हरायटी पण होते आणि सगळ्या भाज्या मुलांच्या पोटात जातात. तर आता आपल्या इथे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण छोटे छोटे Bites बनवणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असे मोठे कटलेट्स बनवले तरी चालतील, आपल्या आवडीवर आहे. तर आपण इथे तुम्ही गोल करू शकता, लंब गोलाकार करू शकता. तर मी इथे थोडंसं नगेट सारखं करते. तुम्ही याला nuggets पण म्हणू शकता, काही म्हणू शकता, आपण काही नाव दिलं तरी चालतं, असं काही नाहीये.
असे छोटे छोटे मी बाईट तयार केलेले आहेत. तर आता आपण असेच बाकीचे Bites पण तयार करूया. आपल्या इथे मस्त असे राजम्याचे Bites तयार झालेत, मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, कोण म्हणेल हे राजम्यापासून बनवलेत, राजमा आणि चण्यापासून बनवलेत. एकदम हेल्दी आहेत, खरंच तुम्ही नक्की करा, मुलं नक्की खातील आवडीने, ही माझी गॅरंटी आहे, मुलांना नक्की आवडेल. तर आता आपण हे जे Bites आहेत हे तुम्ही असे बनवून सुद्धा तयार करून ठेवू शकता. जर तुमच्याकडे गेस्ट येणार असतील किंवा मुलांची बर्थडे पार्टी असेल तर तुम्हाला ही आधी अशी तयारी करून हे फ्रीजमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. म्हणजे काय होतं, आपल्याला हे आयत्या वेळेला एकदम तळता येऊ शकतात, घाई होत नाही. आणि हे थोडेसे छान असे कडक पण होतात. जर आपण आधी थोडं बनवून ठेवलं ना एका डब्यामध्ये तर हे छान असे कडक पण होतात, सेट होतात आणि मग ते तळायला पण एकदम सोपं पडतं. तुम्हाला हवं असेल तर इथे तुम्ही चवळी घालू शकता किंवा मूग घालू शकता, असं काही घालू शकता. किंवा हे जे मिश्रण आहे हे तुम्ही पराठ्यामध्ये पण पराठा म्हणून सुद्धा बनवून वापरू शकता, स्टफ करू शकता, कटलेट करू शकता. आपण याचं मिश्रणाचं काही करू शकतो. मी असं मुद्दामून छोटे Bites तयार केले कारण मुलांना काय होतं, पराठा म्हटलं तरी सुद्धा मुलं तोंड वाकडं करतात, मुलांना बरंचसं काही असलं काही आवडत नाही. पण असं आजकाल असं छोटे छोटे पदार्थ मुलांना करून दिले, Bites nuggets असं म्हटलं की मुलं एकदम आवडीने खुश होतात आणि खातात पण. तर आपण अशीच ट्रिक इथे वापरले म्हणून मी इथे मस्त राजम्याचे Bites बनवले. डायबिटीस असेल ते सुद्धा हे खाऊ शकतात, कारण आपण इथे बटाट्याचा वापर अजिबात केलेला नाहीये. तर आता आपण हे जे Bites आहेत हे शॅलो फ्राय करायला घेऊया. आपण हे तळणार नाही आहोत, आपण हे शॅलो फ्राय करणार आहोत. तुम्ही पार्टीसाठी जर बनवत असाल तर तुम्ही डायरेक्ट तळलेत तरीही चालतील. इथे मी शॅलो फ्राय करण्यासाठी अप्पे पात्र घेतलंय. यासाठी घेतलंय की आपलं तेलही कमी प्रमाणात वापरलं जाईल आणि छान असे शॅलो फ्राय होतील. या आकारात बसतील असेच मी छोटेसे Bites केले. तर आता आपण याच्यामध्ये थोडं थोडंसं तेल घालूया. आता आपण यामध्ये एक एक असे nuggets ठेवूया. आपल्याला यावरती तेल लावायचं असेल तर हलकंसं असं ब्रशने लावायचंय, म्हणजे काय होतं कमी क्वांटिटीमध्ये वापरलं जातं, जास्त वापरलं जात नाही आणि तेलकट होत नाही. थोडंसं असं वरनं मी तेल लावते, बाकी जास्त तेलाची गरजच नाहीये कारण आपण थोडंसं खाली तेल घातलेलं आहे. खूप छान सुगंध येतोय. आता आपण याला थोडंसं पलटवूया. सगळ्या बाजूनी आपण असे छान ब्राऊन करून घ्यायचंय.
गॅसची फ्लेम थोडीशी स्लो ठेवायची, कारण काय होतं मधले पटकन जळू शकतात. तुम्हाला तळायचे असेल तर तळले तरी चालेल किंवा डायरेक्ट पॅनमध्ये असे शॅलो फ्राय केले तरीही चालेल. आपण हे छान पलटवून घेतोय. बघा काय सुंदर रंग आलाय ना, मस्त दिसतात एकदम. सगळीकडनं थोडं थोडं असं करून घ्यायचंय, म्हणजे सगळ्या बाजू चांगल्या व्यवस्थित या होतात. आपले nuggets झालेले आहेत, मी आता काढते एक एक. हे बघा काय मस्त झालंय ना. हे बघा, हे बघा, असेच मी बाकीचे पण आता करून घेते. तर आपल्या इथे मस्त असे राजमा VeggieBites हे तयार झालेत. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा किती मस्त झालेत ना. आपण हे छान असे शॅलो फ्राय केलेले आहे, डीप फ्राय केले नाहीये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डीप फ्राय करू शकता. किती सुंदर झालेत ना, कोण म्हणेल हे राजम्यापासून बनले. खूप मस्त लागतात, एकदम टेस्टी लागतात. तर आता मी इथे एक बाईट जो आहे हा आतून दाखवते की कसा दिसतो. हे बघा किती मस्त दिसतोय ना, एकदम छान दिसतोय. आतमध्ये भाज्या बघा किती मस्त दिसतात, एकदम छान दिसतंय. खरंच हे Bites तुम्ही नक्की करून बघा, मुलांना नक्की आवडतील. हे सॉस बरोबर पुदिन्याच्या चटणी बरोबर खूप मस्त लागतात, एकदम टेस्टी लागतात आणि छान असं ॲपेटायझर म्हणून पण आहे, मस्त स्टार्टर म्हणून तुम्ही हे यूज करू शकता. बर्थडे पार्टीसाठी तर बेस्ट मेनू आहे, वेट लॉससाठी सुद्धा खूप छान आहे, डायबिटीससाठी सुद्धा हा खूप छान पदार्थ आहे. खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर आपले इथे राजमा VeggieBites हे तयार झालेले आहेत.